माझं नाव नेहा विलास खरात. मी सातारा झेडपीमधून आरोग्य विभागासाठी फॉर्म भरलेला होता आरोग्य सेविकेसाठी. तर आमचा इश्यू हा होता की शैक्षणिक अर्हतेनुसार आम्ही फॉर्म भरलेला आहे आणि नियमानुसार आम्ही क्वालिफाईड झालो, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन पण झालं, पण अंतिम टप्प्याला नियुक्ती आदेश देण्याच्या वेळी आम्हाला असं समजतं की एन एम आणि जी एन एम बी एस सीमध्ये फरक केला जातोय आणि आम्हाला डावलण्यात येत आहे. त्यासाठी आम्ही आमच्या शंकेचं निरसन करण्यासाठी आज झेडपी ऑफिसला सी ओ मॅडमला भेट दिली. त्यांनी आम्हाला समाधानकारक उत्तर दिलं की ते आमच्या बाजूने पॉझिटिव्ह आहे. उर्वरित मार्गदर्शन मंत्रालयाकडून येईपर्यंत आम्हाला एक आठवडा वाट बघण्यासाठी त्यांनी सांगितलं आहे. तर एक हीच अपेक्षा आहे मंत्रालयाकडून की पॉझिटिव्ह मार्गदर्शन यावं आणि आचारसंहितेच्या आत आमच्या हातात नियुक्ती ऑर्डर द्यावी.
मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सातारा यांना आम्ही या ठिकाणी आरोग्य सेविका पदासाठी G N M B S I B S C जे पात्र उमेदवार आहेत त्यांची भरती प्रक्रिया गेले एक वर्षापासून चालू होती आणि भरती प्रक्रिया झाल्यानंतर सर्वांचे बायोमेट्रिक झाले, त्याच्यानंतर सर्वांना पात्र उमेदवारांना या ठिकाणी आरोग्य सेविका परिच आरोग्य परिचारिका म्हणून रुजू करतो असं सांगण्यात आलं होतं. तसे शा शासनाच्या माध्यमातून सर्व पेपरला पेपर आउट करण्यात आलं होतं आणि तदनंतर गेल्या दीड महिन्यापासून ए एन एम जे परिचारिका आहेत त्यांनी मंत्रालयावरती त्यांच्या माध्यमातून जो मोर्चा केला होता, त्याच्यानंतर या सर्व प्रकरणाला जिल्हा परि विविध जिल्हा परिषदेच्या माध्यमातून स्थगिती देण्यात आली होती. तर माझी शासनाकडे आज जिल्हा परिषद मुख्याधिकारी कार्य सातारा मॅडम यांना आम्ही आज निवेदन दिलं की लवकरात लवकर हे जे G N M B S C पात्र उमेदवार आहेत त्यांना कामावरती लवकरात लवकर रुजू करून घेण्यात यावं आणि सातारच्या मुख्याधिकाऱ्यांनी पॉझिटिव्हिटी दाखवून आज आम्हाला तोंडी आश्वासन दिलंय की येत्या आठ दिवसामध्ये आरोग्य परिचारिका ज्या G N M B S C पात्र आहेत त्यांना आम्ही लवकरात लवकर कामावरती घेऊ.
लोक जनशक्ती पार्टीच्या माध्यमातून आज अ, या ठिकाणी आम्ही सी ओ मॅडमशी भेटायला आलो होतो. आरोग्य सेविका पदासाठी अ, जे मार्गदर्शन मागवलेलं आहे त्याबद्दल शहानिशा करण्यासाठी आलेलो होतो. तर याबद्दल आमच्या आमच्या साईडनी पॉझिटिव्ह मार्गदर्शन मागवलेलं आहे, यासाठी अ, असं आम्हाला आज समजलं. तर ते वरून पॉझिटिव्ह मार्गदर्शन यावं अशी आम्ही विनंती करतो. आणि या संदर्भात या संदर्भात आम्ही अ, याच्या आधी सुद्धा अ, गिरीश महाजन सरांना आणि अ, तानाजी सावंत सरांना जे निवेदन दिलं होतं त्याबद्दल सुद्धा पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह उत्तर यावं अशी आम्ही अपेक्षा करतो.
नक्की काय झालं होतं? नक्की काय काय प्रकार होता, कसलं निवेदन होतं, काय तुम्ही सांगाल त्यावर?
निवेदन आम्ही दिलं होतं आरोग्य सेविका पदासाठी G N M B S C nursing उमेदवारांना ग्राह्य धरावं यासाठी आम्ही जे निवेदन दिलं होतं, यासाठी त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी आठ दिवसांचा कालावधी दिलेला आहे. तर ते निवेदन पॉझिटिव्ह यावं अशी आमची अपेक्षा.